नमस्कार दोस्तों EPS-95 minimum pension वृद्धि की एक और नए वीडियो में आप सभी का बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, NAC chief commander Ashok Rawat ji ने प्रेस कॉन्फ्रेंस कर EPS-95 pension धारकों को संबोधित किया है।
ST cooperative bank, MSCB, सोसायट्या, सूतगिरण्या वगैरे, गाडी, साखर कारखाने, या मजुरांचा, या कामगारांचा हा प्रश्न आहे. यांनी आयुष्यभर पेन्शन भेटावी म्हणून दरमहा पैसे भरलेले आहेत आणि एवढे पैसे भरलेले आहेत की त्याचं आजचं मूल्यांकन करत नाही. सरकारकडे 20 लाख रुपये जमा आहेत. त्या 20 लाख रुपये परत मिळत नाहीत, त्याचं व्याजही मिळत नाही. 1171 रुपये ॲव्हरेज पेन्शन देतं सरकार आणि दुसरीकडे फुकट वाटणं चालू आहे. ज्यांचे पैसे ज्यांना त्यांना म्हातारपणातून नुसतं एकटं सोडलंय. आणि म्हणून याचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण भारतात ही संघटना तयार केली आहे आणि आता ही लढाई आता अंतिम छोरवर आहे. आम्ही सरळ सांगितलेलं आहे, महाराष्ट्र इलेक्शनच्या, हरियाणा इलेक्शनच्या अगोदर जर आमचं काम झालं तर ठीक, नाही त्याचे परिणाम जे सध्याचं रुलिंग गव्हर्नमेंट आहे त्या त्या स्टेटमध्ये त्याला भोगावे लागतील. याला आमचा काही इलाज नाही.
राज्यापासून तुम्ही केंद्रापर्यंत या विषयावर तुम्ही झगडला आहात, आंदोलन केलेले आहेत. मात्र आतापर्यंत हे सरकारने खेळवत ठेवलं आहे की तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही आहेत, काय म्हणतात?
हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा पूर्ण केंद्रात सगळा पैसा जातो EPFO मध्ये. त्यामुळे आमचं भांडण केंद्राशी आहे. राज्य सरकारला धडा शिकवणे याच्यासाठी आहे की ते केंद्राचं सरकार आहे त्यांच्या पार्टीचं, म्हणून जर आमचं काम झालं नाही तर आम्हाला ते करावं लागेल नाही इलाजाने. तसंच आम्ही काही राजकारणात इंटरेस्टेड लोक नाही आहे.
बोलताना तुम्ही हे सुद्धा म्हणलाय की जर काम नाही झालं तर आम्ही वोटिंग मधून दाखवून देऊ.
नक्की 100% जर काम केलं तर आम्ही यांचं सरकार परत आणू आणि काम नाही केलं तर यांचं सरकार पाडण्याची ताकद आम्ही ठेवतो. आम्ही दोन्ही प्रकारचे ताकद ठेवतो.
यामध्ये तुम्ही लाडके बहिणीवर देखील भाष्य केलेलं आहे, काय म्हणताय?
माझं हे म्हणणं आहे की जर तुम्ही ज्या लोकांनी पैसे भरले त्यांचे पैसे तुमच्याकडे ते दाबून ठेवले, ते पैसे द्यायला तुम्हाला रिकामा वेळ नाही, तुम्हाला त्यांची तुम्ही पूर्तता करत नाही आणि फुकट वाटण्यात तुम्हाला काय मजा येते? म्हणजे हा जो आहे हा ओपन भ्रष्टाचारच म्हणायला लागेल, दुसरं काय म्हणावं लागेल. तुम्ही कोणाला मदत करता ठीक आहे, पण मग ज्याचे पैसे त्याला देणार नाही आणि दुसऱ्याला तुम्ही देणार. त्यामुळे आमच्या जखमेवर मीठ सोडल्या जाते. 500 रुपये पेन्शन असणाऱ्या माणसाला काय वाटेल तुम्ही दुसऱ्याला 1,500 फुकट देताय, त्याच्या जखमेवर मीठ नाही का चोळणे? म्हणून आमचा निषेध आम्ही त्याला या गोष्टीला.
यामध्ये केंद्र शासनाने जे सध्या चालू आहे त्यामध्ये आता तुमच्या संघटनेच्या माध्यमातून पुढील काय इशारा असेल त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांच्यासाठी इशारा म्हटल्यापेक्षा आम्ही त्यांना हीच विनंती करतोय की आमचं काम करा. आम्ही महाराष्ट्रात तुमचं काम करतो, हरियाणामध्ये तुमचं काम करतो, झारखंडमध्ये तुमचं काम करतो, युपीच्या 10 बाय इलेक्शनमध्ये तुमचं काम करतो. ही संघटना 27 राज्यात आहे, खूप मोठ्या प्रमाणात. आता तुम्ही मिटिंगी पाहिल्या असेल, औरंगाबादची मिटिंग 3-4 हजार लोक, पुण्याला तीच परिस्थिती, लोक चिडलेले आहेत. आणि जर आमचं काम झालं नाही तर त्याचा परिणाम सरकारला इलेक्शनमध्ये बघावा लागेल. आम्ही तोडफोड करणारे लोक नाही, पण आम्ही मतं देणारे लोक आहे.
आणि एक एक म्हातारे
कई राज्यों में चुनाव बहुत ही नज़दीक हैं, इसी को लेकर के कमांडर अशोक रावत जी जगह जगह अपना सभाएं कर रहे हैं और पेंशन धारकों को जागरूक कर रहे हैं। इसी क्रम में दोस्तों 1 अक्टूबर 2024 को मुंबई में एक बहुत बड़ा आंदोलन किया जाएगा EPS-95 pension धारकों की तरफ से। वहाँ पर ज़्यादा से ज़्यादा संख्या में EPS-95 के पेंशनर ज़रूर पहुँचे। दोस्तों, जैसा कि हम सभी को पता है कि EPS-95 pension धारकों की मिनिमम पेंशन 7,500 रुपये प्लस महंगाई भत्ता, मेडिकल सुविधा, ये मांग है, लेकिन इस पर सरकार कार्रवाई नहीं कर रही है। बार बार सरकार आश्वासन दे करके मुकर जा रही है। इसी को लेकर के अब जोरदार तरीके से आंदोलन 1 अक्टूबर 2024 को मुंबई में किया जाना है। तो दोस्तों, इस आंदोलन में ज़्यादा से ज़्यादा संख्या में पेंशनर ज़रूर पहुँचें। उससे पहले 27 तारीख को निधि आपके निकट कार्यक्रम जो EPFO की तरफ से किया जाता है, वहाँ पर भी पूरे देश में EPS-95 pension धारक धरना प्रदर्शन करेंगे। तो दोस्तों, यह वीडियो पसंद आई तो वीडियो को लाइक करेंगे, इस चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लेंगे। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, के लिए धन्यवाद। जय हिंद, जय भारत।